हे आमची गँग तिकीट काढलंय आणि तुम्हाला दिवसा बघायचं होतं कसं दिसतंय, तर आज आलोय दिवसा. पिंपरी चिंचवड महानगरपालिका अठरा वीर सावरकर उद्यान. आणि हे जसं त्या दिवशी पण तुम्हाला सांगितलं, दहा रुपये तिकीट आहे. चार ते आठ संध्याकाळी चालू असतं आणि सकाळी सहा ते दहा चालू असतं. तर आता आतमध्ये एंट्री आणि आम्ही गाडी पार्किंगला करून पुढचा व्हिडिओ आपण कंटिन्यू करू. कोण ग? आपण
Ganesh talav.
ये आणि वा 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 विमान. हे आहे खरं तर स्वातंत्र्यवीर सावरकर उद्यान, पण शेजारीच गणेश तलाव असल्यामुळे याला बऱ्याच गणेश तलाव असंच बोलतात सगळे लोक. काम चालू आहे गणेश तलावचं. आपण इकडून एंट्री करूया, इकडून छान आहे. या नाही नाही मस्त इथं फोटोशूट साठी वगैरे पण छान जागा आहे. तुम्ही बघताय प्राजक्ताचे फुलं नेहमीच आवडीचा विषय. अशी दाट झाडी आणि निसर्गरम्य असा परिसर आणि त्याच्यात मी आणि माझं पिल्लू. <laughs> किती सुंदर आहे हे, किती सुंदर आहे खरंच. हे एवढं सुंदर दिसतं आणि पूर्णपणे आता हे पाणी जे दिसतंय तुम्हाला पूर्ण पावसाचं पाणी आणि गढूळ आहे, पण खूप भारी आहे. हे असं पूर्ण निसर्गरम्य वातावरण आहे. ये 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 चला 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 सारिका मावचे व्हिडिओ काढू ये. पक्ष्यांचे पण एवढे असे भारी आवाज येत आहेत आणि इथे तुम्हाला दिसतंय एवढी घरटी आहेत पक्ष्यांची, एवढी घरटी आहेत. आणि Sharanya ला तर काय माऊनी लाडवूनच ठेवलंय पूर्ण झाडं वगैरे. आणि पाण्याचा आवाज तुम्हाला त्या दिवशी पण म्हटलं तसं पाण्याचा आवाज येत असेल. इथे बसायला पण छान आहे. जेव्हा ग्रुपनं वगैरे येऊ आपण इकडे सगळे तर मस्त आहे बसायला. काही लोक पण राहतात इकडे इथे. हे बघा पाण्याचा आवाज, वाव किती दाट झाडी आहेत. सगळं गढूळ पाणी आहे. पाऊस नसतो ना त्यावेळेस हे पाणी पूर्णपणे असं व्हाईट दिसतं का ग सारिका? स्वच्छ असतं पूर्ण. प्यायचे पाणी वगैरे पण आहेत बऱ्यापैकी इकडे आणि छान आहे. खूप जास्त जेव्हा पाऊस येतो ना तर पलीकडच्या रोडवरचं पाणी जेव्हा इथून येतं तर मिनी धबधबे चालू होतात इकडे. हे बघा वेल मेंटेन एकदम आहे हे. दिवशी कसं अंधारामध्ये हे दिसत होतं P C M C Pimpri Chinchwad municipal corporation I think. हा बरोबर. <laughs> ठिकठिकाणी इकडे बसायला तुम्हाला इथे दिसत असेल, ठिकठिकाणी बसण्यासाठी पायऱ्या आहेत आणि खूप जास्त बऱ्यापैकी कपल्स इकडे असतात. आज आता आम्ही वीकडेज मध्ये आलेलो असल्यामुळे इकडे काही दिसत नाहीये, पण त्या दिवशी आता थोड्या वेळाने चालूच होईल जेव्हा अंधार पडेल तेव्हा इकडे बसण्याला. पण पोलीस आणि गार्ड कंटिन्यू असतात इकडे. सो <laughs> जर कोणी कपल्स व्हिडिओ बघत असतील तर उगीच इथे येण्याचा अशा पद्धतीने विचार करू नका वेगळ्या. पाणी नेचर खूप छान आहे. अगं तिला चालू दे, उतरव तिला. ए चल, तुला चालण्यासाठी आणलंय इकडे, चल. तुला मी ते काढून देत नाहीये कारण बॉल जर त्यात गेला तर मग अवघड आहे आपलं. हे आता मेन जे तिथून पाणी पडतंय तर किती सुंदर आणि असं छान आहे ऍक्च्युली. फोटो सेशन्स वगैरे साठी किंवा बेबी फोटो साठी पण सुंदर आहे हे सगळं. शरू चला, तिच्या पाठीमागे तू लागू नकोस हा.
हो, पाऊस इकडं तर केवढा मोठा बघ
बघ तिकडे, त्या दिवशी Sharanya खूप घाबरलेली इथे, माहितीये का? चला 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 बघायला.
येऊ का बंद?
तर पाणी बघा तुम्ही, म्हणजे ह्याच्यासाठी कुठे बघायला जाईल, फक्त एवढंच आहे की इथे तुम्हाला जाऊन भिजता येत नाही.
कसलं पाणी अगं.
आणि हे पावसाचं पाणी आहे पूर्णपणे, पूर्ण. शरू कसं वाटतंय? शरू इकडे बघ, त्या दिवशी एवढी घाबरलेली ना अंधारात पूर्ण. आवाज बघ ना कसा येतोय.
इकडे चालू.
आ बस बस. <laughs> लोक इकडे जे येतात ना तर वॉकिंग साठी मोस्टली येत असतात. आता हे तर तुम्ही बघताच आहे की व्ह्यू कसला सुंदर आहे. हा पाणी फक्त व्हाईट असतं ना तर मग मजा होती. हे पाणी पूर्णपणे मातीचं पाणी आहे, पण एकदम एवढा पाऊस झालेला इकडे आहे छान. इथे पण इथे बऱ्याचदा लोक बस बसण्यासाठी इथे जेव्हा पाऊस वगैरे नसतो ना तर पूर्णपणे इथे व्यायाम करण्यासाठी म्हणा किंवा काही एखादं छोटं मोठं फंक्शन आपण असं करू शकतो, अशा टाईप मध्येच आहे हे. पूर्ण पूर्ण हिरव हिरवळ आहे. काय सांगतीये तू शरू?
म्हणजे मम्मा तर सापाला पकडत असते.
<laughs> ओ माझं सोनं, सिक्रेट सांगायचे नाहीत आपले. होय काय काय कोणी सांगितलं तुला? बघितलं तू? होय तू बघितलं का मला? पक्षी पक्षी केवढे पक्षी आहेत सगळे. असं वाटत नाहीये आपण सिटी एरियामध्ये कुठेतरी आलोय असं. आणि Garden सारखं तर अजिबातच नाही वाटत हे. पूर्णपणे असं कुठेतरी फिरायला जाण्यासारखंच आहे हे.
झोपायचं किती छान झालं.
आ हा ना, हिरवळ बघ ना, असं वाटतंय की नाही पूर्ण. म्हणजे इथे नाही, म्हणजे रिस्क नाही घेऊ शकत डायरेक्टली कुणी इकडे की कुठे आलोय नक्की, कारण बऱ्यापैकी सरपटणारे प्राणी, साप वगैरे असणारच आहेत ह्याच्यामध्ये. पण तरी पण इकडे कपल्स असे बसलेले असतात, कशी भीती वाटत नाही काय माहिती. भांडणं चाललेत का त्यांची? पिलू का ओरडतायत ते? अगं वटवाघूळ पण आहेत. हे बघ केवढे वटवाघूळ आहेत, दिसले का?
हा.
हे बघ वटवाघूळ आहेत वरती.
हम्म, ते सगळे आहेत अगं पीस मोठे मोठे आहेत अजून.
हो वटवाघूळ आहेत मोठे मोठे खूप आहेत वरती बाळा, ते बघ.
ही आमच्या नंदाची जाळी आहे घेते आली आता.
हा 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 चला. या साईडची अशी घरं वगैरे बघितले, बिल्डिंग्स बघितले की असा मोह होतो की काश माझा एखादा अशाच ठिकाणी फ्लॅट असावा इन फ्युचर, जिथून मला असं छान पाणी, व्ह्यू, झाडं सगळं काही बघायला भेटेल. <laughs> होप सो इन फ्युचर आपलं हेही स्वप्न येईल.
Garden
गार्डनला सगळा चिखलच आहे. हा सगळ्यात आनंदाचा भाग आहे आमच्या मॅडमचा. कुठे? हा आहे मी पुढं. चला चला चला, मस्त आहे सगळं खूप. इकडचा पण व्ह्यू छान आहे. मागच्या वेळेस जे आमचं फोटो सेशन होतं ते याच ठिकाणी केलेलं, माझं आणि शरण्याचं. कुठे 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 तिकडे जायचंय? चला या इकडे. नाही नाही फिरून दोन मिनिटात जाऊ. अरे बाळा चिखल आहे तिकडे सगळा, चिखल झालाय आणि ते ते पण भरले चिखलात सगळे. चल सारिका मला उशीर झालाय, त्यांच्या घरी पाहुणे आलेत. चल इकडे एक प्ले प्ले ग्राउंड पण आहे, तुम्ही इकडे पण खेळायला येऊ शकता. हे असं छान आहे इकडे पण. इथून पाणी नाही येत, इथं पण पाणी असतं बरं का. हा ते तिकडून जाते. आणि इकडे पण तुम्हाला एक्सरसाइज वगैरे करण्यासाठी लोक अभ्यासाला पण येतात इकडे. आतमध्ये I think मंदिर पण आहे. तिकडून जाऊन एक दोन मिनिटं तिकडे जाता येईल की आपल्याला इथून? हो ना, पण इथे आतमध्ये I think so. येश गुंडू आला माझ्या. इकडे ध्यान केंद्र आहे सर, म्हणजे इथे तुम्ही ध्यान करण्यासाठी वगैरे येऊ शकतो.
मी व्हिडिओ करते, मी करते की व्हिडिओ, मी करते व्हिडिओ.
काय नको ना आता, हे काय आपण इथून आलो होतो आता आहे ना, हे बघ इथून आलो होतो आपण. हे पूर्णपणे हिरवळ आहे अशी छान. वाव, चला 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 चला, स्वच्छता चालू आहे. तिकडे जाऊया. सारिका बघते वाट, सारिकाला झालाय उशीर. हे वारूळ बघताय एवढं मोठं आहे.
सो कुठून कुठून ग मधून मधून चालली, भीती बरी वाटत नाही ग. हा ठीक आहे, मस्त आहे वातावरण. हे काय ह्यांनी, मी तर कधीच तिला घेतलं नसतं असं, ह्या ह्याच्यात चालवलं असतं, पण माऊनी भरपूर लाड करून ठेवलाय आणि असं चाललेत हे लोक. हा हे ऍक्च्युली Ganesh talav. आता आम्ही जरा मिडल वे काढलाय शोधून, मधून मधून <laughs> वे नाहीये तो आम्हीच बनवतोय, पण तिकडून खूप लांब पडणार आहे चालायला आणि ही काही चालत नाहीये. सो असंही चपलांवरती चिखलाचा पूर्णपणे थे थर लावून आम्ही निघालो. तर हा आहे Ganesh talav ऍक्च्युअलमध्ये, पी सी टी इन्स्टिट्यूटची बिल्डिंग आणि हा Ganesh talav. आणि जे पाणी आपण मगाशी बघत होतो तर ते पाणी ऍक्च्युली इथून बाहेर पडतं आणि ह्या तलावात येतं. बाकी त्या तलावातून पुन्हा पलीकडे तिकडे जाऊन कुठे जातं ते माहिती नाही आम्हाला.
तिकडे तिकडे नदी.
हा नदीला. हा तर हे असं आहे सुंदर असं वातावरण आणि जवळच आहे हे निगडी निगडी प्राधिकरण मध्ये येतं हे. तुम्ही जर Ganesh talav सर्च केलं तर तुम्हाला ते मिळून जाईल. छान आहे. पी सी एम सी कॉलेजच्या पाठीमागे. येस. आणि याच्यामध्ये जेव्हा हे भरलेलं असतं ना तर याच्यात बोटिंग वगैरे पण असतात, पण आता सध्या पावसाच्या आणि ह्याच्यामुळे ते पूर्णपणे बंद आहे. इकडे सगळे बदक दिसतात तुम्हाला. बदक बघ Sharanya, घर पण आहे बदकांचं.
ते बदकाचं घर पण आहे तिथं.
येस. आणि तिथे छान आहे, म्हणजे तिथून चालत चालत त्या तिथून पण त्याचा वे आहे तिथून, पण तो पूर्ण बंद केलाय त्यांनी. आणि तसदी बद्दल क्षमस्व असं टाकलेले. धार्मिक लोक आहेत, शांतता वगैरे साठी तुम्ही इथे येऊन बसू पण शकता. ध्यान केंद्र आहे इथे. आणि अगेन आपण पाण्याच्याच ठिकाणी आलोत. जेव्हा हे खरंच मी पुन्हा रिपीट करते, वाईट असतं ना पूर्ण पाणी, एवढं भारी दिसतं, म्हणजे मोह आवरत नाही असा फोटोज वगैरे काढण्याचा. इथे बसून चालण्यासाठी पण येतात सगळे, वॉशरूम वगैरे सगळं काही अवेलेबल आहे इकडे. म्हणजे सोयी पण छान आहेत आणि हे पण छान आहे. आम्ही आलोय बाहेर. इथं तुम्हाला aerobic centre, lawn tennis court आणि स्केटिंग रिंग एक्सेट्रा, आणि त्याचबरोबर इथे जे रेग्युलर एक्सरसाइज असतात त्याचं पण मटेरियल आहे. आमच्या मॅडम आले शेवटी दमून दमून. बॅट बॉल, चला चला. हे होता Ganesh talav, जो दिवसा तुम्हाला सगळ्यांना बघायचा होता. हे बघ डोक्यावरती कसे चाललेत आकाश कंदील घेऊन, कसे चाललेत. <laughs> वाव, किती एवढं सुंदर, एवढं सुंदर वाटतंय ना हे.
सरांना साईडला ये बा.
चल बाळा. फायनली फिरून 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 आता हे जे आहे ते आहे मेन रोड. आणि पुन्हा आम्ही आलोय सारिकाला इथे सोडायला आणि त्याचबरोबर चहा प्यायला देखील.